सध्या भारतात आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रात बघायला गेलं तर वयात आलेल्या मुलांना लग्नाला मुलगी न मिळणे ही एक खूप मोठी सामाजिक समस्या निर्माण झालेली आहे. आणि या सामाजिक समस्येच्या आडून अनेक लोक आपला व्यवसाय शोधतायत. अनेक शेतकऱ्यांच्या पोरांची किंवा मध्यमवर्गीयांची ज्यांची लग्न होत नाहीत अशा मुलांची याच्यामध्ये फसवणूक सुद्धा होत आहे. आता एक नवीन ट्रेंड आलेला आहे, तो आशियाई देशातनं आलेला आहे आणि तो भारतात सुद्धा लवकरच लागू होणार आहे. तो म्हणजे girlfriend भाड्यानं मिळणार आहे. तो म्हणजे तुम्हाला प्रेयसी सुद्धा आता भाड्यानं घेता येणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा या लोकांनी व्यवसाय शोधलेला आहे. सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. लोकमतने एक बातमी लावली की आशियाई देशामध्ये girlfriend भाड्यानं देण्याची सुविधा त्या ठिकाणी आहे. आता आपण हे बघितलं होतं की ओला तुम्ही भाड्यानं करू शकता, ओला उबेर, त्याच्या माध्यमातून तुम्ही तुम्हाला प्रवास करण्यासाठी गाडी घेऊ शकता इकडनं तिकडं जाण्यासाठी आणि तिचं भाडं पे करू शकता. त्याच्यामध्ये ओला उबेरनं स्वतःचा बिझनेस शोधला, लोकांची गरज बघितली, त्या व्यवसायात उतरले. त्याच्यानंतर आलं ओयो. ओयोनं सुद्धा बघितलं की भारतामध्ये किंवा जगामध्ये अनेक असे कपल आहेत की त्यांना हक्काची जागाच नाहीये, प्रायव्हेट स्पेसच नाहीये त्यांना. तर त्यांनी ते ओयो नावाचं ऍप्लिकेशन लॉन्च केलं, त्याच्यावर चिक्कार पैसा खर्च केला, त्याच्यामध्ये बिझनेस शोधला, गुंतवणूक केली, लोकांना त्या गोष्टीची सवय लागली. लोक आता राजेरोसपणे ओयोचा सुद्धा वापर करायला लागले. त्याच्यानंतर फ्लिपकार्ट, अमेझॉन याची सुद्धा या ऍपवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसा इन्व्हेस्ट केला गेला. त्याच्यानंतर त्याची लोकांना सवय लागली, लोक त्याचा सुद्धा राजरोसपणे त्या ठिकाणी वापर करायला लागले. नेटफ्लिक्स असेल, हॉटस्टार असेल किंवा अशा वेब सिरीज दाखवणारे जे काय ऍप्लिकेशन असतील ते सुद्धा जे प्लॅटफॉर्म, ओटीटी प्लॅटफॉर्म आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा लॉन्च करण्यात आले. त्याच्यावर हजारो कोटी रुपये खर्च करून ती सुद्धा लोकांना सवय लावण्यात आली. लोकांना सवय लागत नव्हती तर हॉटस्टार आणि ते तर सगळं हॉट हॉट आणि हॉटच दाखवण्यात आलं. त्याच्यामुळं अट्रॅक्शन पायी लोक त्याला टच करतात, त्याचं त्याचं सबस्क्रिप्शन घेतात, त्याच्यामध्ये लोकांची माती व्हायला लागली. एवढंच काय तर रमी सर्कल सारख्या ऍप सुद्धा आल्या, त्याच्या माध्यमातून सुद्धा व्यवसाय उभा केला. लोक प्रचंड लुटले गेले, देशोधडीला लागले, पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस एकरवाले लोक खतम झाले याच्यामध्ये. आणि आता हे सगळं आम्ही सोसतोय, भोगतोय आणि हे सगळं पाश्चिमात्य अनुकरण आम्ही करतोय. आणि ते अनुकरण करत असताना आम्ही थेट आता ओला उबेर सारखं ते ऍप्लिकेशन सुद्धा भारतामध्ये आणणार आहोत आणि ते येणारच आहे आणि काही ठिकाणी आलेल्या सुद्धा आहे आणि ते आणणार आहोत. आणि त्याच्या माध्यमातून सर्रास आपल्या पोरी आपण त्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्या मुली, या भारत देशातली मुलगी म्हणजे आपली मुलगी, त्या आपल्या मुली आपण भाड्यानं देणार आहोत. चीन, थायलंड, दक्षिण कोरिया या देशामध्ये हा ट्रेंड तर खूप व्हायरल झालेला आहे आणि याची सुरुवात जपानमधून झाली होती. आणि भारत आता आशियातलाच देश आहे, त्याच्यामुळे इथे यायला ते काय वावगं नाहीये. परंतु या देशातल्या लोकांनी, इथल्या नागरिकांनी आपली संस्कृती काय आहे, आपलं कल्चर काय आहे याच्यावर जरा ध्यान दिलं पाहिजे. कल्याणच्या सुभेदार हा शत्रू होता. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला मायेचा दर्जा देणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, शत्रूच्या महिलेला सुद्धा ज्या राजाविषयी आदर होता किंवा ज्या राजाचं सैन्य काहीही करेल परंतु स्त्रीच्या इब्रतीवर हात घालणार नाही, अशा पद्धतीच्या राजाची भूमी आणि त्या राजाच्या भूमीमध्ये जर का अशा girlfriend भाड्यानं मिळणारा व्यवसाय म्हणजे पोरी ऍप्लिकेशनवर टाकून त्या विकण्याचा व्यवसाय जर होत असेल तर मग आम्ही कुठल्या दिशेनं जात आहोत? पाश्चिमात्यांचं सगळं घेत आहोत, त्यांच्याकडं प्रेम नाही, आपुलकी नाही, संयम नाही, एकोपा नाही, घर नाही, कुटुंब व्यवस्था नाही, त्यांच्याकडे फक्त आणि फक्त बिझनेस आहे, प्रोफेशन आहे, व्यवसाय आहे. अहो तो व्यवसाय त्यांना मानसिक सुख समाधान देऊ शकत नाही. शाश्वत सुख, कौटुंबिक पद्धती, एकमेकांना जीव लावणं, एकोपा, या सगळे नाते गोते, या सगळ्या गोष्टी ह्या फक्त भारतामध्ये आहेत. खऱ्या अर्थानं भारताची जगाला गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण देशा देशाच्या जगाला दिल्या पाहिजेत. परंतु तिकडचे ते शॉर्ट कपडे, ते शॉर्ट कपडे, त्याच्यानंतर ते इंस्टाग्राम फेसबुकवरच्या रील, त्या रीलच्या माध्यमातून अं, तुमची कंबर, तुमची छाती दाखवून त्यातनं व्ह्यू मिळवणे, फॉलोअर वाढवणे, हा सर्रास प्रकार चाललेला आहे. नवरा जर का या गोष्टीला विरोध करायला लागला तर त्याच्यापासून वेगळं होणं आणि वेगळं झाल्यानंतर त्या नवऱ्यासोबत लग्न झाल्यानंतर तिथे जे काही लेकरं बाळ झालेत त्यांना उन्हात पाडणं, या सगळ्या गोष्टी सध्या भारत भोगतो आहे, सोसतो आहे. त्या ज्या ॲप आहेत त्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला girlfriend मिळणार आहे, तर ती girlfriend तुम्हाला तासानं मिळणार आहे. जसं आता पुण्यामध्ये त्या फोर व्हीलर तुम्हाला घंट्यानं रेंटवर मिळतात, अगदी तशा पद्धतीनं तुम्हाला girlfriend जवळपास अडीच ते सहा हजार रुपये घंट्याप्रमाणे तुम्हाला त्याचा रेंट द्यावा लागणार आहे. दिवसभर जर ती सोबत ठेवायची म्हटलं तर अठरा ते तीस हजार रुपये लागणार आहेत. आणि जशा पद्धतीची तिच्याकडनं तुम्हाला सर्व्हिस लागेल तशा पद्धतीनं तुम्हाला तिला पैसे मोजावं लागणार आहेत. असा सगळा पद्धत आहे देवा ही. म्हणजे प्रेयसी सुद्धा त्याच्यामध्ये भाव असतो, भावना असतात, आपुलकी असते, माया असते, दया असते, एकमेकांविषयीचं देणं लागतं, एकमेकांविषयी जीव देण्याची भावना असते. अशामध्ये तुम्ही बिझनेस शोधताय, व्यवहार शोधताय, कुठं चाललोय आपण? एकंदर काय तर तुमच्या आयुष्याचा बिझनेस केलाय, तुमच्या आयुष्याचा धंदा मांडलाय आणि तुमची संस्कृती विकायला काढली आहे आपल्याच लोकांनी. ते घाणेरडे कपडे घालणे आणि या सगळ्या गोष्टी आणि त्यातनं व्ह्यू मिळवणं हे खूप वाईट आणि विदारक आहे. कुटुंब व्यवस्थेला खूप मोठा धोका आहे आणि याच्यावर भारतीय लोकांनी विचार करणं गरजेचं आहे. आपली जी कुटुंब पद्धती आहे, नाते पद्धती आहेत, घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसत्या नाती. अजूनही खेड्यापाड्यामध्ये सगळं टिकून आहे आणि हेच जीवनाचं खरं सार आहे. त्यामुळं या अशा ॲपच्या माध्यमातून girlfriend भाड्यानं मिळेल याच्या माध्यमातून पोरी विकायचा, मुली विकायचा धंदा बंद करा. आम्ही फक्त ज्या वेश्या व्यवसाय करणारे आहेत त्यांनाच बदनाम करतो आहोत, परंतु आताच्या ज्या रील स्टार आहेत, सो कॉल्ड किंवा सिनेमामध्ये काम करणारे हिरोन आहेत, त्यांना आपण वेगळा दर्जा देतो आणि ती वेश्या जी असते तिला आपण तुच्छ लेखतो. विचार करण्याची गरज आहे. सोच बदलो आणि या देशाची संस्कृती वाचवा, सुख वाचवा. धन्यवाद.